ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरूंदवाड येथे चारचाकी दुचाकीचा भीषण अपघात. अपघातात नवे दानवाडच्या युवकाचा मृत्यू. कुरूंदवाड येथील सलगर 5 मैल या महामार्गावरती चारचाकी व मोटरसायकलमध्ये जोराची धडक होऊन झालेल्या भीषण अपघातातील जखमी युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. कोमल हुवाप्पा कांबळे, वय वर्ष 40, राहणार नवे दानवाड, तालुका शिरोळ असं मृत्यू झालेल्या युवकाचं नाव आहे.
दरम्यान चुकीच्या दिशेने येऊन अपघात करून कांबळे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी चारचाकी मालक मौला मेहबूब जुगळे, राहणार निपाणी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव याच्या विरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कुरुंदवाड येथील अनिश हॉस्पिटल समोरील सलगर 5 मैल राज्यमार्गावर रविवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास मयत कोमल कांबळे हा हिरो स्प्लेंडर दुचाकी क्रमांक MH 09 EG 8319 वरून हेरवाडकडे जात असताना यातील संशयित आरोपी मौला जुगळे हा चारचाकी तवेरा क्रमांक MH 05 R 3646 कुरुंदवाडकडे येत असताना चुकीच्या दिशेने येऊन कांबळे यांच्या दुचाकीला जोराची धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात कांबळे याला गंभीर दुखापत झाल्याने त्याला सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान सोमवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास मृत्यू झाला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.